नमस्कार, माझं नाव अमरनाथ जाधव, राहणार सोलापूर. मला गेल्या 2 वर्षापासून मानेचा, कमरेचा आणि पायाचा त्रास होत होता. सतत त्रास असल्यामुळं मी चिंतेत होतो आणि कुठल्या दवाखान्यात वगैरे जाऊन गोळ्या, पुण्याला गेलो, सोलापुरात गोळ्या औषध घेतलं, परंतु काय मला झालं नाही. माझे मित्र बनसोडे साहेब म्हणून आहेत सोलापूरचे, त्यांनी ह्या ठिकाणी मानवमुक्ती केंद्रात येऊन जात होते. त्यांनी असं सांगितलं की तुम्ही तिथं जावा आणि तुम्हाला औषध उपचार वगैरे घेण्याची गरज नाही, तिथं मसाज केल्यानंतर उपयोग होईल. मग नंतर मी पहिल्यांदा ह्या ठिकाणी आलो, मानवमुक्ती केंद्राला भेट दिली. वाघमारे सर म्हणून डॉक्टर आहेत, त्यांनी माझी तपासणी केली. तपासणी केली असता त्यांनी सांगितलं, सर काय तुमचं हार्ट वगैरे चांगलं आहे, परंतु थोडं नसामध्ये प्रॉब्लेम आहे, ते जर तुम्ही मसाज केलं तर नसा दुरुस्त होतील आणि तुम्हाला काय त्रास होणार नाही. तपासल्यानंतर मी प्रथम मसाज केली आणि ह्या ठिकाणी बैल असं हिरवगार आणि असं मानवमुक्ती केंद्रात भेट द्यायला एक घरच्या सारखं चांगलं वातावरण आहे आणि इथं अंध व्यक्ती इथं मसाज करतात आणि मसाज इतकं चांगलं करतात की त्याच्यामुळं कुठलाही त्रास जाणवला नाही मला पहिल्यांदा. आणि मसाज करत असताना मसाज केला आणि मला दुसऱ्या वेळेपासून मानेचा आणि झोपेत जे झटके येतात ते त्रास कमी झाला. या ठिकाणी सोडे सरांना मार्गदर्शन व्यवस्थित केलं. तुम्ही सर महिन्याला इथे आज मसाज करा आणि तुमचा त्रास कमी होऊन जाईल. तसाच आज एक वर्ष दोन दुसरं वर्ष चालू आहे. जर महिन्याला आम्ही मसाजला येतो, माझे मित्र वगैरे सर्व मसाज करून जात असतो, त्यामुळं आज मला व्यवस्थित वाटतं आहे. ज्यांना कोणाला त्रास होत त्यांनी या ठिकाणी भेट द्यावा असं माझं विनंती आहे.